महाराष्ट्र राज्य नागरी राज्यव्यापी सहकार परिषद मोठ्या उत्साहाच्या वातावरणात संपन्न झाली. मोठ्या उत्साहात विविध विषयांवर चर्चासत्र आयोजित करण्यात आले होते. 70 ठराव पारित करण्यात आले. दिनांक 27 व 28 रोजी झाले या भव्य महाराष्ट्र राज्यातील विविध नागरी संस्थांचे पदाधिकारी व त्याचप्रमाणे विविध तज्ज्ञ मार्गदर्शक या ठिकाणी उपस्थित होते. राज्यव्यापी सहकार परिषदेमध्ये नाशिक जिल्हा नागरी सहकारी बँक असोसिएशन आयोजित राज्यव्यापी सहकार परिषद मोठ्या उत्साहात संपन्न झाली. विविध बँकांना अडचणीतून दूर काढण्यासाठी आणि बँकांनी महत्त्वाचे ठराव पारित करण्यात आले. सहकार आयुक्त माननीय अनिल कवडे, त्याचप्रमाणे स्वागत अध्यक्ष केंद्रीय मंत्री डॉक्टर भारतीताई पवार, आयोजक विश्वास ठाकूर, खासदार हेमंत आप्पा गोडसे, दत्ताजी गायकवाड, शशी आहिरे, उदय तारदाळकर, अजय ब्रह्मेचा, आमदार सीमा हिरे तसेच पदाधिकारी सहकारी परिषदेमध्ये बोलत होते.
महाराष्ट्र राज्य नागरी सहकारी बँक परिषद 2023-24 नाशिककर म्हणून अतिशय आनंदाचा क्षण माझ्यासाठी. स्वागत करण्याचं भाग्य मला लाभलं आणि या परिषदेसाठी चांगल्या पद्धतीचं नियोजन विश्वास ठाकूर, अजय ब्रह्मेचा त्यांच्या सगळ्या टीमने केलं. मी खूप सगळ्यांचं अभिनंदन करते, धन्यवादही देते. या कार्यक्रमासाठी केंद्रीय सहकार राज्यमंत्री श्री BL Vermaji यांनी उपस्थिती लावली. माननीय सहकार मंत्री दिलीप वळसे पाटील साहेब यांनी उपस्थिती लावली. खासदार गोडसे साहेब आणि सर्व मान्यवर पालकमंत्री माननीय भुसे साहेब या सगळ्यांनी उपस्थिती लावतच सगळ्यांच्या भावनाही व्यक्त केल्या. आणि आज बँकिंग क्षेत्र सहकारातलं एक उत्तम क्षेत्र म्हणून विकासामध्ये पुढे येत आहे. अनेक चांगल्या योजना लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी बँकांची भूमिका अतिशय महत्त्वाची आहे, परंतु त्यामध्ये आधुनिकता जोडणे गरजेचं आहे. त्याचबरोबर आत्ताची परिस्थिती, बँकांसमोरची आव्हानं असतील किंवा काही समस्या, यासाठी सुद्धा या परिषदेतून चांगल्या पद्धतीचा चर्चासत्र आयोजित करण्यात आलं. चर्चासत्राचे विषय तज्ज्ञांनी अतिशय चांगल्या पद्धतीने मांडले. मोठ्या प्रमाणात पूर्ण राज्यातून, वेगवेगळ्या जिल्ह्यातून, तालुक्यातून सगळ्यांनी सहभाग घेतला. त्यांचंही मी सगळ्या चेअरमन, त्यांच्या संचालक, त्या टीमच्या सगळ्यांचं मी आभार मानते. आणि ही परिषद नाशिकमध्ये होत असताना जसं विश्वास ठाकूरांनी सांगितलं की हा महाकुंभच सहकारचा आम्ही बघतो, तर नक्कीच या महाकुंभातून साररूपी अमृत निघालेलं आहे आणि त्या माध्यमातनं काही भविष्यासाठी मागण्या आहेत, सूचना आहेत, त्याचाही आम्ही पाठपुरावा करणार आहे. त्यांच्या सर्व सूचना घेऊन आम्ही देखील केंद्रीय मंत्री माननीय अमितभाई शाह यांची भेट घेणार आहे. त्यांच्याशी आम्ही या मागण्या पूर्ण करण्यासाठी पाठपुरावा करणार आहेत. आणि मला वाटतं स्थानिक प्रश्न आमच्या NDCCचे बँक्स असतील किंवा शेतकऱ्यांच्या येणाऱ्या अडचणी असतील बँकांमधल्या इतर, त्यावरही चर्चा झाली. ही खूप महत्त्वाची आणि अशी एवढ्या मोठ्या प्रमाणात ही परिषद ही आमच्यासाठी खूपच महत्त्वाची होती आणि खूप हिताची होती.
नमस्कार. महाराष्ट्र राज्य नागरी सहकारी बँक परिषद 2023 आणि 24 ही 2 दिवस नाशिकला कर्मवीर दादासाहेब गायकवाड सभागृहामध्ये अतिशय उत्साहामध्ये संपन्न झाली. आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की महाराष्ट्रातल्या 36 जिल्ह्यांमध्ये एकूण 356 तालुके आहेत. त्यातले जवळपास 84 तालुके जर सोडले तर जवळपास 225 तालुक्यांमधून वेगवेगळ्या बँकेचे संचालक इथे आले होते. एकूण 2000 संचालकांनी आमच्याकडे नोंदणी केलेली होती. त्यामुळे सिंधुदुर्गपासून तर गडचिरोलीपर्यंतचे ह्या सगळ्या बँकेचे हे संचालक होते. 6 परिसंवाद संपन्न झाले. या 6 परिसंवादामध्ये महाराष्ट्रातल्या नागरी सहकारी बँकेच्या क्षेत्रात काम करणारे जी तज्ज्ञ लोक आहेत त्यांनी आपली आपली मतं व्यक्त केली. आपल्याला सगळ्यांना माहितीच आहे की या परिषदेचे स्वागताध्यक्षपद हे डॉक्टर भारती पवार यांच्याकडे होतं आणि आमचे मुख्य आधारस्तंभ जे होते ते खासदार हेमंत गोडसे होते. मात्र आम्हाला नाशिकमधल्या सगळ्याच लोकप्रतिनिधींनी फार मोठ्या प्रमाणावर आम्हाला मदत केली. आमचे काही रिझर्व्ह बँक इंडिया असेल किंवा सेंट्रल गव्हर्नमेंट असेल किंवा राज्य शासन असेल, इथं आमचे काही विषय आहेत, इश्यूज आहेत. आमचे अनिल कवडे साहेब जे सहकार आयुक्त आहेत ते दोन्हीही दिवस या परिषदेला पूर्ण वेळ उपस्थित होते. त्यांना संपूर्ण आमच्या अडचणी माहिती आहेत आणि या अडचणी दूर करण्यासाठी ते राज्य शासनाच्या वतीने आम्हाला मदत करणार आहेत. काल दिलीप वळसे पाटलांनी पण सांगितलं, केंद्राकडून अमित शाह साहेबांनी पाठवलेले BL Verma सहकार राज्यमंत्री यांनी सुद्धा आम्हाला आश्वासन दिलेलं आहे. पुढच्या 6 महिन्यामध्ये बऱ्यापैकी काही प्रश्न सुटतील निवडणुका संपल्यानंतर, याची आम्हाला खात्री वाटते. अतिशय यशस्वी अशी ही सहकार परिषद झाली तर वावगं ठरू नये. ही सहकार परिषद 2011मध्ये ह्याच ठिकाणी झाली होती आणि त्यावेळेला सुद्धा जवळपास 2,000 ते 2,500 वेगवेगळ्या बँकेचे संचालक उपस्थित होते. मला असं वाटतं की शेवटी असं आहे की तुम्ही एकत्र आल्याशिवाय आणि वेगवेगळ्या विषयांचं मंथन केल्याशिवाय तुम्हाला तुमची विचारांची व्याप्ती पण वाढत नाही, तुमचे विषय पण समजत नाही, किंवा विषय जर तुम्हाला सोडवायचे असतील तर तुम्ही सगळे एकत्र येणं हा फार सगळ्यात महत्त्वाचा भाग आहे. आणि या निमित्ताने सर्व सहकारी बँकेचे संचालक एकत्र आलेत आणि त्यांचे काही विषयांवरचं एकमत झालं, हे या परिषदेचं फलित आहे असं म्हटलं तर वावगं ठरू नये.
आता ही परिषद आपण किती वर्षांनी घेणार सर?
धन्यवाद. नाही, आता ही 10-11 वर्षानंतर आपण घेतली, कारण शेवटी असं आहे की ही परिषद घेण्यासाठी 1 वर्ष त्याची पूर्वतयारी करावी लागते, इतकं सोपं काम नाही.
सर, अमित शाह परिषदेचं आकर्षण होतं, पण ते उपस्थित राहू शकले नाही.
बरोबर.
त्यांनी तुम्हाला आश्वासन दिलंय की पुढच्या एक दिवस परिषद ते कधी घेणार सर?
हो, त्यांनी आम्ही ज्या वेळेला 3 वेळेला त्यांना भेटलो, पहिल्या वेळेला जी आम्हाला तारीख मिळाली होती ती 12 जानेवारी होती, पण 12 जानेवारीला नेमके माननीय नरेंद्र मोदी साहेबांचं नाशिकमध्ये कार्यक्रम होते आणि त्यामुळे माननीय अमित शाह साहेबांनी आम्हाला सांगितलं की आपण पुढची तारीख घेऊ आणि त्यांनीच आम्हाला 27 जानेवारी तारीख त्यावेळेला निश्चित करून दिली. तर त्यांच्याकडे होम आणि सहकारी असे दोन मोठे विषय. त्याच्यातलं होम विषय असा आहे की आपण गॅरंटी घेऊ शकत नाही की कधी कुठे काय घडेल आणि कदाचित काही त्या अडचणींमुळे ते येऊ शकले नाहीत, परंतु त्यांनी मोठा संदेश पाठवला जो आमच्यासाठी खूप आश्वासक आहे. केवळ संदेश नाही पाठवला तर त्यांनी त्यांचे सहकार राज्यमंत्री सुद्धा एका दिवसाच्या याच्यावर इथं पाठवलं. मला वाटतं की त्यांचं खूप मोठं क्रेडिट या निमित्ताने आहे.
एक दिवसीय कधी?
एक दिवशी आता ते नवीन तारीख देतील, मला वाटतं कदाचित ते निवडणुकीनंतर सुद्धा असू शकेल असं मला वाटतं. ते तारीख देतील आणि आजपर्यंत सहकार विभाग केंद्रामध्ये वेगळा झाल्यानंतर अमित शाह साहेबांनी सहकाराचे खूप प्रश्न मार्गी लावलेले आहेत. अनेक प्रश्न मार्गी लागण्याच्या स्थितीमध्ये आहेत आणि आम्हाला खात्री आहे की येत्या 6 महिन्यामध्ये त्यांच्या नेतृत्वाखाली आमचे सर्व प्रश्न हे जवळपास सुटलेले असतील.
प्रतिनिधी प्रवीण नटवणे सर, KVR news 24 तास.